सुप्रसिद्ध चित्रकार अमृतलाल वेगड यांनी लिहिलेलं तीरे तीरे नर्मदा हे पुस्तक आज माझ्यापुढे आहे. संजीवनीच्या बुक रिव्ह्यूत आपले स्वागत. हे पुस्तक मराठीत आणलंय मीनल फडणीस यांनी. अनेकजण नर्मदा परिक्रमा करतात, अनेकांनी त्यावर लिहिलं देखील आहे. वेगड यांचे हे पुस्तक वेगळे ठरते ते अशासाठी की त्यात धार्मिकतेचा भाग अतिशय कमी आणि निसर्ग, आदिवासी आणि सुहृद यांच्यासह केलेली ती आनंद यात्रा आहे. त्यामुळेच ती माझ्यासारख्या नास्तिक व्यक्तीला भावते. धार्मिकतेतून केली जाणारी पदयात्रा काटेकोर, अनेक पथ्य पाळून केली जाते. पण अमृतलाल यांचा विशेष असा की आपले कामकाज सांभाळून सुट्टीत त्यांनी नर्मदेकाठी भ्रमण केले आहे. ह्याविषयीची आधीची दोन पुस्तके त्यांनी लिहिलेली माझ्या वाचनात अजून आलेली नाही. हे शेवटचं आणि तिसरं पुस्तक आहे. असं असलं तरीही त्यात कुठेही आपलं काही वाचायचं राहून गेलं असं वाटत नाही, इतकी सलगता आहे. नदीच्या ते इतके प्रेमात आहेत की ते म्हणतात, मी नदीच्या सौंदर्य वर्तुळातून बाहेर पडू इच्छित नाही. अमृतलाल यांनी ही प्रदक्षिणा केली तेव्हा ते 75 वर्षाचे होते आणि त्यावेळेस त्यांना नर्मदा प्रदक्षिणा सुरू करून जवळजवळ 25 वर्षे झाली होती. आज ते हयात नाहीत, पण त्यांचे तरुण मन ठाई ठाई या पुस्तकातून दिसते. धार्मिकता नसून सोयीचा भाग असल्याने ही प्रदक्षिणा अमरकंटक येथून सुरू न होता मांडल्याहून त्यांनी सुरू केली आहे. त्यांचा विशेष असा की ते एका कला महाविद्यालयात भोपाळ येथे कला विषय शिकवत असल्याने सवडीप्रमाणे आधी सुटलेल्या बिंदूपासून प्रदक्षिणा पुढे नेत चालत राहतात. गुजराती अमृतलाल वेगड यांच्याबरोबर जराशी स्थूल अशी त्यांची पत्नी कांता आणि त्यांची पुस्तके वाचून आलेले त्यांचे काही चाहते असा लवाजमा आहे. त्यांच्यासोबत आर्मीतले डॉक्टर मिश्र यांच्यासारखे सोबती असतात, जे वाटेतल्या आदिवासींना तपासतात, औषधे देतात. ही काही संन्याशाची पदयात्रा नव्हे, त्यामुळे अमृतलाल यांचा मोठा बारदाना, मोठा लवाजमा, आदिवासी फगनू आणि त्याचे साथीदार मदतीला, आणि त्याला ते फगनूदादा म्हणतात. त्यांच्याकडे पाहण्याची वेगडांची एकूणच दृष्टी प्रेमाची. वेगडांच्या लेखनात नर्म विनोदाची पखरण, स्वतःवरच विनोद करत लिहायची अनोखी पद्धत. हेच पाहता 2 महिन्यांपूर्वी घोट्याला घरचं दार असं काही लागलं की 10 दिवस घराबाहेर जाऊ शकलो नाही. आता परिक्रमेत पडलो बिडलो तर लोक म्हणतील म्हाताऱ्याची मतीच मारली गेली आहे, पडून राहा आता वर्षभर घरात.
पण नर्मदेवर अतूट विश्वास. हा पेच माझा नसून नर्मदेचा आहे. मी काय ह्याची काळजी करू? चालताना ते नर्मदेशी संवाद करतात. तिला म्हणतात, तू सर्वांसाठी जरी नर्मदा असलीस ना तरी माझ्यासाठी मोक्षदा आहेस. अमृतलाल काठावर राहणाऱ्या लोकांमध्ये त्यांचे होऊन राहतात असे हे पुस्तक वाचताना लक्षात येतं. मग गावकरी कधीकधी ढोंगी परिक्रमा करणारे त्यांना कसे फसवतात, कसे नाडतात, कसे त्यांना त्रास देतात ह्याच्या कथाही ऐकवतात आणि त्या ह्यांनी ह्याच्यात लिहिलेल्या आहेत. जीवाला चटका लावणाऱ्या या कथा, गरीब बिचाऱ्या भोळसट गावकऱ्यांना तोडून मोडून टाकणाऱ्या. बाकी त्यांची निसर्गवर्णने म्हणजे शब्दचित्रेच. शब्दचित्रे की दीर्घ कविता काहीच सांगता येत नाही. त्याचे वर्णन कुठवर मी करू? पुस्तकाची गुंगी चढते एवढे खरे. एकापेक्षा एक सरस, मुळात वाचलेच पाहिजे असे हे पुस्तक. एखादी अवघड वाट अमृतलाल यांना उठत बसत पार करावी लागते, ते म्हणतात. पण आश्चर्य म्हणजे बायकांना विशेष गैरसोय झाल्याचं जाणवलं नाही. जणू त्यांच्या अंगात कोणीतरी दैवी शक्ती आली असावी. नदीचा स्वभाव विशेषही जणू काही वेगड यांना जाणवतो. कजला संगमाला नर्मदा डोंगरांमध्ये अशी काही गुरफटली आहे की जणू काही तिला कोंडलं आहे. एक क्षण नर्मदा स्तब्ध होते, पण तीव्र वळण घेऊन डोंगरांना अंगठा दाखवत पुढे जाते, ते लिहितात. तर चंदनघाट येथे पौर्णिमेचा चंद्र पाहून त्यांना वाटतं की मी आता रिकामा झालोय, माझ्याकडे ह्याला द्यायला उपमा नाही. लागलीच त्यांना शबरीची आठवण येते. तिचे स्मरण करतानाच त्यांना अनेक उपमा चंद्राला द्यायला आठवतात. हा सर्व प्रसंग मुळातच वाचायला हवा. अमृतलाल यांनी फक्त नर्मदेची परिक्रमा केली नाही. त्यांचा विशेष हा की जिथे संगम आला तिथे त्यांनी तिच्या उपनदीला पण प्रदक्षिणा घालत तिच्या उगमापर्यंत चालत जाऊन परत पलीकडच्या तीरावरून येऊन मग पुढे नर्मदेला परिक्रमा सुरू केली. मग त्यांच्या कथनात हे काहीशा निर्जन, निष्पाप आणि अस्पर्श भूमीबद्दल, तेथे राहणाऱ्या जास्तच अबोध लोकांविषयी लिहिले जाते. नर्मदेच्या काठावरील लोक खेडवळ खरे, पण त्यांचा शहरी लोकांशी थोडीशी तोंडओळख तरी असतेच. पण ह्या उपनद्यांवरील लोक, त्यांनी कधी शहरी माणूसच पाहिलेला नाही. संकरी टोलाची आठवण ते लिहितात. रात्री जेवताना मांजराने त्यांच्या पानातली चतकोर चपाती पळवली. मग वेगडांनी अजून एक तुकडा तिला दिला, पण तिने तो घेतला नाही. बहुतेक तिच्या स्वाभिमानाला धक्का बसला असावा, ते लिहितात. हे पशुपक्षी आमचे लहान भाऊच असावेत. त्यांच्यातील हळवा चित्रकार लिहिताना एक फिलॉसॉफरचं रूप घेऊन बाहेर येतो. ह्या यात्रेत अमृतलाल आणि त्यांची पत्नी कांता हे भरभक्कम प्रवासी कायम राहणारे. बाकीचे लोक जसे की फोटोग्राफर भट्टाचार्य, डॉक्टर अखिल मिश्र, रमेश शहा आणि त्यांची पत्नी हंसा, त्यांची मैत्रीण गार्गी देसाई, कुंदनसिंह परिहार, शरद चौहान असे लोक येऊन मिळतात. ठराविक अंतर चालून परत फिरतात.
काही ओळखीचे तर काही अनोळखी, पण सर्व एका कुटुंबातलेच जणू. त्यांना अनेक वल्ली भेटतात. एक बाबा म्हणतो, मी परिपूर्ण आहे कारण मी नर्मदेजवळ आहे. ते लिहितात, आयुष्यात मला पहिला माणूस भेटला जो म्हणतो मी परिपूर्ण आहे आणि मला कोणाकडून काही नको. कधीकधी गावकऱ्यांनी त्यांची पुस्तके वाचलेली असतात. नर्मदा प्रसादची तर गोष्ट अनोखी आहे. चाणच्या बाजारात तो त्यांना पुन्हा भेटतो. त्याच्या आधी 4 वर्ष त्यांना त्यांनी पत्र लिहिलेलं असतं. त्यात त्यांच्या सौंदर्य की नदी नर्मदा हे पुस्तक वाचून भारावून जाऊन तो गेली 4 वर्षे परिक्रमा करत होता असं नर्मदा प्रसाद यांना या पत्रात लिहिलं होतं. नंतर मध्यंतरी तो त्यांच्या घरी पण येऊन गेला होता. त्याचं लग्न झालं. त्याला हा असा अचानक बाजारात पाहून त्यांना अतिशय आनंद होतो. तोही त्यांना त्यांच्या पुढच्या यात्रेत सामील होतो. वेगड यांची ही शेवटची परिक्रमा त्यांनी 75व्या वर्षी सुरू केली. अर्धवट करत, परत थांबत, परत सुरू करत ती संपते ती त्यांच्या 81व्या वर्षी. आता यात्रा संपत आली आहे. पुन्हा यात्रेला जाणे नाही, परिक्रमेला जाणे नाही. आम्ही नर्मदेचे स्थलांतरित पक्षी आहोत असे ते स्वतःविषयी यावेळी लिहितात. वाटेत गोकला गावचे त्यांना 3 विद्यार्थी भेटतात. रोज 7 किलोमीटर चालत जाऊन ही मुलं केरापानी इथे शाळेत जातात. अमृतलाल ही मुलं 11वी पास करेपर्यंत 18,000 किलोमीटर चाललेली असतील असा हिशोब मांडतात. शाळेतल्या शिक्षकांच्या तिथे गेल्यावर लक्षात येतं की वेगड यांचे धडे 3री आणि 9वीच्या पुस्तकात आहेत. मग ते त्यांना बोलायला सांगतात. शाळेत एकही मोठी खोली नसल्याने मग त्यांना 3 वेळा भाषण द्यावे लागते. मग त्या तिन्ही स्तरातील मुलांना त्यांच्या त्यांच्या स्तराप्रमाणे ते नर्मदेचे महत्त्व सांगतात. जशी नदी उगमाला बारीक असते आणि मग संगमाला फुगत जाते, तसाच हा कबिलाही. सुरुवातीला काही लोक असणारे आता चांगले 30 जण असतात. 30 जणांचा ताफा होतो. शेवटी त्यांनी हा एक लेख लिहिला आहे ज्याची सुरुवात एका कवितेने होते आहे. मोरी नर्मदा मैया ही कविता. वेगड स्वतःला नर्मदाव्रती चित्रकार म्हणवतात. मध्य प्रदेशात त्यांनी नर्मदेवर लेख, पुस्तके आणि कोलाज चित्रे यांची प्रदर्शनं भरवली. त्यांनी त्याचा अल्बम केला होता. त्याविषयीचा देखील एक लेख आहे आणि तो अतिशय खुमासदार झाला आहे. आता ह्या आजच्या चर्चेचा शेवट आपण त्यांच्या एका आवडत्या परिच्छेदाने करूया. ते लिहितात, जर 100 वर्षे किंवा 200 वर्षांनंतर एखादं दाम्पत्य नर्मदा परिक्रमा करताना दिसलं, नवऱ्याच्या हातात केरसुणी आणि बायकोच्या हातात टोपली खुरपी, नवरा घाटांची स्वच्छता करत असेल आणि बायको कचरा लांब नेऊन फेकत असेल आणि दोघेही वृक्षारोपण पण करत असतील, तर मग समजून घ्या की ते आम्हीच आहोत, कांता आणि मी.
कोणी वाद्य वाजवणारा वाजवण्याच्या पूर्वी खूप वेळ वाद्यांचे सूर जुळवत असतो, त्याचप्रमाणे ह्या जन्मात आम्ही नर्मदेच्या परिक्रमेचे सूर जुळवत राहिलो. परिक्रमा तर पुढच्या जन्मापासून करू. खरंच किती हा नम्रपणा आणि किती हा मोठेपणा. हे पुस्तक वाचताना मी खूप भारावून गेले आहे. भेटू अशाच एखाद्या पुस्तकासह पुढच्या शनिवारी. धन्यवाद.